नाव सांगा तुमचं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उभा आहे. मी विविध कामं करून देईल आणि विकास कामं करून देईल.
विकास कामं.
ठीक.
प्रत्येकांना सहकार्य करा. जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जिल्हा संघटिका आहे. आज आम्ही गुणवरे गणातून पंचायत समितीला ज्योती अनिकेत बागव ह्या अशा सुशिक्षित महिला उमेदवार म्हणून दिल्यात. त्या ह्या प्रत्येक गावाला, प्रत्येक ठिकाणी ह्या गणामध्ये न्याय देतील ही अपेक्षा आहे आमची आणि खात्री पण आहे.
तुमचं जे पक्ष आहे, तुमच्या पक्षाचं विजन काय असणार आहे?
आमचा पक्षाचं विजन शेतकऱ्यांना मदत करणं, प्रत्येक ठिकठिकाणची विकास कामं करणं. मेन महत्त्वाचं म्हणजे त्या भागात फिरत असताना आता आम्हाला हे निदर्शनास आलं की प्रत्येक महिलेला अडचण आहे की पाण्याची, वेळेवर पाणी सुटत नाही, पाणी वेळेवर नाही आहे. बाकीच्या अडचणी त्यांना कामाला जायला, शेतात जायच्या वेळेला त्यांची हाल अपेष्टा होतात, पाणी वेळेवर भेटत नाही. पहिला प्रश्न आम्ही आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पाण्याचा प्रश्न पहिला मार्गी लाव. प्रत्येक शेतकऱ्यांना जे काही सरकारी योजना येतील या योजनेमध्ये आम्ही सहकार्य करू. शाळेचे पण काही प्रश्न आहेत ते सोडवले जाईल. अंगणवाडीमध्ये काही खाद्य वाटप असतं वेगवेगळं, ते पूर्ण मुलांच्या पालकांपर्यंत पोचत नाही, तेही तिथंही आम्ही हस्तक्षेप करू शकतो. प्रत्येक शिक्षणाच्या माध्यमातून प्रत्येक शिक्षण आम्ही व्यवस्थित कसं मिळेल याच्यावर लक्ष केंद्रित करू. प्रत्येक पंचायत समितीच्या प्रत्येक ग्रामपंचायत पंचायत समितीच्या माध्यमातून जी काय रस्त्याची कामं असतील, बाकी गटरे, नाले, नाल्यांची कामं असतील, त्या कामाकडे आम्ही सातत्यानं लक्ष घालू. आणि मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एक जिल्हा संघटिका म्हणून हा मी शब्द देते. आम्हाला मतदानरूपी आशीर्वाद सर्व जनतेने द्यावेत ही सर्वांकडून अपेक्षा आहे.